इंदिरानगर परिसरातील कलानगर इथं सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास गॅस गळतीमुळे झालेल्या भडक्यात दोन जण गंभीर जखमी झाले या जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर परिसरातील कलानगर इथं असलेल्या वक्रतुंड पार्सल पॉइंट या दुकानाचे चालक सुरेश लांबगे तसंच रिक्षाचालक संदीप पालेकर हे सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास नेहमीप्रमाणे दुकान सुरू करण्यासाठी आले असता रात्रभर दुकानात गॅस गळती झाली असल्याची शक्यता असून दुकानाचं शटर उघडल्यानंतर त्यांनी दुकानातील लाईट सुरू करण्यासाठी बटन दाबल्यानंतर अचानक भीषण भडका झाला हा भडका इतका भीषण होता की इथं ठेवण्यात आलेले स्टीलचे रॅक दहा फूट लांब उडाले होते तर या स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की आजूबाजूच्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं यावेळी येथीलच अरविंद पटेल तसंच अनिल मिसाळ या नागरिकांनी तत्काळ अग्निशमन विभागास फोन करत होतं मात्र रुग्णवाहिकेस यायला उशीर म्हणून रिक्षातून जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले प्रसंगी भाजपचे माजी नगरसेवक श्याम बडोदेव माजी नगरसेवक अजिंक्य साने आकाश खोडे ऋषिकेश वर्मा माजी नगरसेवक सतीश सोनवणे आदींसह समाजसेवकही प्रसंगी उपस्थित होते ये प्रसंगी प्रसंगी गॅस लिकेजमुळे स्फोट झालेला होता खरंतर सिलेंडरचा स्फोट न होता रात्री अनावधानाने गॅस लीक झाल्यामुळे आणि सकाळी जेव्हा या उत्तरखंड पार्सल पॉईंटचे मालक लहांगे त्यांनी जेव्हा त्याचं शटर उघडलं त्याच्याबरोबर एक रिक्षावाला होता आणि शटर उघडल्या उघडल्या त्यांनी कुठला तरी स्विच ऑन केला आणि त्याचं निघालं लिकेजमुळे सगळं काही ते स्फोट झाला आणि सगळं फेकलं गेलं आहे की त्याच्यानंतर आपण बघितलं असेल संपूर्ण काळ्यामधील संपूर्ण त्यांचे व्यवसाय संपूर्ण सामान्यांची नागरिकांगी त्याचप्रमाणे लांबग्यांना आणि त्यांच्या त्या रिक्षाचालकालाही गंभीर अशी दुखापत झाली त्यांच्या मुलाने आणि या परिसरातील नागरिकांनी त्याला त्यांना हॉस्पिटलला नेलं सांगायचं हॉस्पिटलला प्रथम उपचार केल्यावर त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेले आहेत तशीच माहि या घटनेची माहिती मिळाल्यावर आवडतो परिसरातील नागरिक आणि आम्ही स्वतःही आलो अगदी जाणक त्याला पाचरण केलं संबंधित बी आय इंद्रानगरचे त्यांनाही मी स्वतः फोन केला त्या ठिकाणी येऊन आम्ही दलाने ती जी आग लागलेली होती ती भिजवली त्याचबरोबर त्याचे जेवढी शॉर्ट सर्किट झालेलं होतं सगळे स्विच बंद केले आणि अशी घटना होऊ नये याच्यासाठी त्यांनी माहिती दिली आणि सुद्धा त्यांचं समुपदेशन केलं परंतु कष्टकरी इस्माबद्दल हे नवीन वर्षामध्ये ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो का त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी किती आला किती वाजता आला साधारण स्पोर्ट सकाळी साडे नऊच्या आसपास तर अग्निशमन विभागाचे लीडिंग फायरमन एम एस सोनवणे वाहन चालक आय आय काझी एस डी घुगे फायरमन के के पवार किरण हानवते पार शिंदे आदींनीही आग विझवली रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज 那是。